डॉल्बीमुक्त, डिजिटलमुक्त आणि पर्यावरणपूरक वैराग पोलिसांचा गणेशोत्सवाचा नवा आदर्श. राज्य शासनाने यंदाच्या सार्वजनिक गणेशोत्सवाला राज्य महोत्सव म्हणून जाहीर केला आहे. या निर्णयाच्या अंमलबजावणीत वैराग पोलिसांनी घेतलेला पुढाकार विशेष दखल घेण्याजोगा आहे. गणेशोत्सव हा महाराष्ट्राच्या सामाजिक व सांस्कृतिक जीवनाचा आत्मा मानला जातो. मात्र गेल्या काही दशकात या उत्सवात अनावश्यक दिखाऊपणा, डॉल्बीचा गोंगाट, डिजिटल ध्वनी प्रदूषण आणि पर्यावरणाला हानी पोहोचवणारे कृत्य वाढलेले दिसून येते. परंपरेला आधुनिकतेचा स्पर्श देणे यात चुकीचे नाही, पण जर तो स्पर्श समाजाच्या आरोग्याला व पर्यावरणाला धोका ठरत असेल, तर त्या परंपरेचे शुद्धीकरण करणे आवश्यक ठरते. याच पार्श्वभूमीवर वैराग पोलिसांनी डॉल्बीमुक्त व पर्यावरणपूरक गणेशोत्सव राबवण्याचा घेतलेला निर्धार महत्त्वाचा आहे. या मोहिमेत त्यांनी केवळ बंदी घालण्यापुरते न थांबता एक गाव एक गणपती सारख्या उपक्रमांना प्रोत्साहन दिले आहे. हा उपक्रम गावोगावी एकता, साधेपणा आणि सामाजिक बंधुतेचे प्रतीक ठरू शकतो. यासोबतच गणेश मंडळांनी सामाजिक उपक्रमांना प्राधान्य द्यावे, हे आवाहन अधिक जबाबदार नागरिक घडवण्याचे संकेत देणारे आहे. आजचा समाज मोठ्या प्रमाणावर डिजिटल अवलंबित्वाकडे झुकतो आहे. त्यात ध्वनिप्रदूषणाची भर पडल्यास मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य धोक्यात येते. अशावेळी पोलिसांसारख्या शासकीय यंत्रणेने लोकसहभागातून उत्सव साजरा करण्याची दिशा दाखवणे ही फक्त कायदा सुव्यवस्था राखण्यापुरती मर्यादित भूमिका राहत नाही, तर ती एक सामाजिक चळवळ ठरते. गणेशोत्सव हा केवळ धार्मिक सोहळा न राहता समाजातील बंधुभाव, शिस्त आणि जबाबदारी यांचा धडा देणारा उत्सव ठरावा, हीच खरी काळाची गरज आहे. वैराग पोलिसांचा हा प्रयत्न त्यामुळे आदर्शवत ठरतो आहे. गणेशोत्सव म्हणजे संस्कृतीचे उत्सवमूर्त रूप, परंतु तो गोंगाटाचा, प्रदूषणाचा आणि स्पर्धात्मक दिखाव्याचा केंद्रबिंदू न होता पर्यावरणाशी सुसंगत, सामाजिक उपक्रमांनी सजलेला आणि ऐक्य वाढवणारा महोत्सव व्हावा, हेच वैराग पोलिसांच्या पुढाकारातून स्पष्ट होत आहे. गणेश उत्सव पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात यावा, यासोबत सामाजिक उपक्रम राबवले जावेत, असे आवाहन देखील पोलीस निरीक्षक कुंदन गावडे यांनी केले आहे. यावेळी पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र भापकर उपस्थित होते.
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक कुंदन गावडे, वैराग पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी. आज वैराग पोलीस ठाण्याच्या आवारात आपण दोन हजार पंचवीस गणेशोत्सव साजरा करणार आहोत. त्या अनुषंगाने आज सर्व गणेश मंडळाची मिटिंग आयोजित केली होती. त्या मिटिंगकरता सर्व आमचे पोली पत्रकार बांधव, गणेश मंडळांचे अध्यक्ष तसेच सर्व पोलीस पाटील हजर होते. या मंडळात आपण ह्या वर्षी डॉल्बीमुक्त गणेश उत्सव साजरा करणार आहोत. त्यासोबतच पर्यावरणपूरक गणेश गणेश देखावे उभा करणार आहोत. वृक्ष संवर्धनाचं काम करणार आहोत. रक्तदान शिबिर आयोजित करण्याचं आम्ही आवाहन केलेलं आहे. सोबतच समाज उपयोगी असे काही उपक्रम घेणार जे मंडळ घेणार आहेत त्यांचा आम्ही सन्मान करणार आहोत. त्यासाठी एक गाव एक गणपती जे जे मंडळ राबवणार आहेत त्या सर्व गावांचा, त्या सर्व मंडळांचा आम्ही पोलीस स्टेशनकडून सत्कार करणार आहोत. सोबतच पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून असे कोणते मंडळ जे असतील जे समाज उपयोगी उपयोगी कार्यक्रम घेणार आहेत, जे समाजाला दिशा देणारे असे काही कार्यक्रम राबवणार आहेत, त्या सन्मान त्यांचाही सन्मान पोलीस अधीक्षक कार्यालयाकडून करणार आहे. त्याच्यामुळं आज आजच्या मीटिंगमध्ये सर्व आम्ही सर्व मंडळांना योग्य ते सूचना केलेल्या आहेत. आवर्जून डॉल्बी मुक्तसाठी आम्ही खूप सर्व मंडळांना आव्हान केलेलं आहे. बऱ्याच मंडळांनी त्यासाठी एक दुजारा केलेला आहे की आम्ही समाज प्रबोधन करणारे कार्यक्रम ठेवणार आहोत. तर आजची ही गणेशोत्सवाची मंडळ खूप चांगल्या पद्धतीने शांततेत पार पडलेली आहे. तसेच सोबत नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये ज्या ज्या ठिकाणी विसर्जन होणार आहे त्या त्या ठिकाणी स्वच्छता, लाईटची व्यवस्था करण्यासंदर्भात आम्ही संबंधित यंत्रणा यांना पत्रव्यवहार करणार आहोत. त्याच्यामुळं हा यंदाचा गणेश उत्सव हा एक चांगल्या प्रकारचा आनंददायक देणारा, समाजाला प्र एक दिशा देणारा असणार आहे. बरोबर आहे. वैराग पोलीस स्टेशनच्या पाच वर्षाचा गुन्हेगारी अभिलेख तपासून असे कोणी काही कृत्य केलेले असेल त्या सर्वांवरती आम्ही कठोर प्रतिबंधक कारवाई करणार आहोत. सोबतच असे काही व्यक्ती असतील ज्या अशा हा गणेश उत्सवामध्ये विघ्न आणण्याचा प्रयत्न करणार आहेत, त्यांनाही त्या विघ्न आणण्यापूर्वीच आम्ही प्रतिबंधक कारवाई करून हद्दपार करणार आहोत.
सर, मिरवणूक काढण्यासाठी.
धन्यवाद.